हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या मिनी ब्लॉगमध्ये बरं का. कारण आज जास्ती मोठा ब्लॉग बनवता येणार नाही आहे. बरेचसं आणखीन म्हणजे नाही का माझी तब्येत ठीकच नाही आहे, परंतु तरी पण मी खास करून कपिला ताईंनी मला सांगितलेलं आहे की छोटा मिनी ब्लॉग तरी बनवून टाकत जा म्हणून, तर त्यामुळे मी आत्ता बनवत आहे. आणि वातावरण पावसाचं झालेलं आहे इकडे. तर कपडे वगैरे धुवून झाले, भांडे, स्वयंपाक, जेवण सगळं झालं आहे. आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6:30 वाजून गेलेले आहेत. तर इथं मी फ्रूट्स कट करून ठेवलेत. हे बघा, आता फ्रूट्स खायचेत कारण मला जेवण नाही गेलेलं, त्रास होतो आहे. त्यामुळे त्रास म्हणजे दुसरा काही नाही, आजचा दिवस कसा स्पेशल आहे आणि त्या गोष्टीचा जास्त त्रास होतो आहे. तर माझ्या चेहऱ्याकडे जास्ती लक्ष देऊ नका तुम्ही की चेहरा असा का झाला आहे, तब्येत खराब आहे असं तुम्हाला वाटेल, पण असं काही नाही आहे, समजू शकता तुम्ही. बऱ्यापैकी काम सगळं आवरलं, आराम केला. तर चला, जास्त काळजी करू नका, ठीक आहे मी. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मिनी ब्लॉग मी हा एकदम छोटासा मिनी ब्लॉग बनवते, तर समजू शकता तुम्ही मला. असे काही दिवस आले ना की माझा असाच दिवस जातो आणि मला खूप त्रास होतो त्या गोष्टीचा. पण असो, मला आश्चर्य ह्या गोष्टीचं वाटतं की लोक ज्यांना आईवडील आहेत ते आबुला धरून कसे राहू शकतात, त्यांना न भेटता न बोलता. असला इगो काय कामाचा की माणसाला माणसापासून लांब घेऊन गेल्यानंतर त्या माणसाला पश्चातापाशिवाय आणि रडण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नसतो. त्यामुळे माणसाने प्रत्येकाने आपला इगो साईडला ठेवून, कुणासाठी नाही पण आईवडिलांसाठी आपला इगो साईडला ठेवून आईवडिलांना भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे आहे तोपर्यंत त्यांची काळजी घेतली पाहिजे, असं वैयक्तिक मला तरी वाटतं. मी माझे आईवडील असते तर मला सगळ्या दुनियाशी लढन, मी सगळ्या दुनियाशी नाराज राहील, पण माझ्या आईवडिलांशी मी कधीच नाराज राहू शकले नसते. आणि मी असं केलं नसतं. माझ्या मुलीचंच घ्या ना, माझी मुलगी मला 3-3 महिने 6-6 महिने न बोलता राहू शकते आणि राहू शकते. मी अनुभव घेतला आहे आणि सगळ्या गोष्टी मला त्या आठवत आहेत आणि म्हणून मी जास्त मला वाईट वाटते, बाकी काहीच नाही आहे. आणि हे जे डोळ्यातलं पाणी आहे ना, हे न थांबण्याचं रिझन फक्त एकच आहे की मी नाही म्हणून रडत आहे. ज्यांच्याकडे आहेत ते लोक त्यांना किंमत देत नाहीत, त्यांना इज्जत मान सन्मान देत नाहीत. तर चला, एवढं छोटंसं ब्लॉग तुमच्यासाठी बनवलेलं आहे, फक्त खास माझे काही माणसं आहेत त्यांच्यासाठी. तर म्हणजे मी ठीक आहे, परंतु आज माझी मनस्थिती नाही आहे की मी तुमच्याशी छान पद्धतीनं गप्पा मारेन आणि शूट करेन. तर काळजी घ्या, मस्त खा, स्वस्त राहा, आपली आपली काळजी घ्या आणि आईवडिलांना आजच्या दिवशी त्यांच्यासोबत तुमचा जेवढा बी वेळ असेल तेवढा घालवा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.